ठीक आहे. Praise Lord. माझी साक्ष आहे मम्मीची आणि मामाची. अ, माझ्या मम्मीचं अ, मध्ये दुखत होतं, पोट थोडंसं फुगलं होतं. तर अ, डॉक्टर्स म्हटले होते का तुम्ही चेक करून घ्या का हर्निया असू शकतो का, पोट का फुगतं आहे. तर आम्ही तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो सोनोग्राफीच्या इथे. आणि तिला जसं सोनोग्राफीला न्यायच्या पहिले मी म्हटलो एक संदीप अ, पास्टरांना फोन करूया आपण जायच्या आत, म्हणजे जस्ट न्यायच्या आतच पहिलीच आम्ही प्रेयर करून घेतली अ, मम्मीसाठी. आणि तिला जेव्हा घेऊन गेलो, पोट फुगलेलं होतं, आम्हाला नाईंटी नाईन पर्सेंट गॅरंटी होती आता ऑपरेशन करावं लागेल, पण प्रेयर करून घेतली का तिला कसलाही त्रास व्हावा नाही आणि ऑपरेशन न करण्याची वेळ यावं. तर जसं डॉक्टरांनी चेक केलं तर ते म्हटले तुम्हाला ऑपरेशनची काहीच गरज नाही आहे, तुम्ही एकदम ओके आहेत आणि ते हरण्याची एकदम नॉमिनली आहे, तर ते असं ऑपरेशन वगैरे काहीच करायची गरज नाही.
Yes, hallelujah.
तर हे देवपणी मिरॅकलच केलं, कारण की ती जेव्हा अ, माझ्या बहिणीकडे गेली होती त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला ऑपरेशनची, ते एम डी डॉक्टर होते, ते म्हटले ऑपरेशनची हंड्रेड पर्सेंट गरज आहे. तर ते मम्मीच्या आणि माझ्या डोक्यात होतं का जायच्या पहिली प्रेयर केली तर देवप्पानी अ, पास्टरांची प्रेयर ऐकली आणि जे म्हणजे मिरॅकलच केलं का ऑपरेशन नाही झालं. तर हे खरोखर मिरॅकल आहे. त्यानंतर माझ्या मामांना एक अ, महिन्यापासून जिभेला जखम होती, तर ते जखम होती तर ते नगरला आले, ते श्रीरामपूरला राहतात. तर नगरला आ- आल्यावर आम्ही त्यांना मम्मी त्यांना अ, हे वेळ विळद घाटात घेऊन गेली. तिथे एक कॅन्सरचं आहे, त्यांना तेरा वर्ष पहिली प्रॉब्लेम झाला होता, तर त्यांची थोडीशी जीभ कापली होती. तर त्यांना परत ते उद्भवलं का काय त्याच्या ह्यानी मम्मी त्यांना विळदला घेऊन गेली होती. तर त्या डॉक्टरनी म्हटले तुम्ही इथं नाही टाटाला जावा. तर त्यांची मिसेस त्यांना घेऊन टाटाला गेली. आणि मम्मीच्या डोक्यात होतं का जेव्हा तुम्ही काही चेकअपला जाताल तर त्याच्या पहिली त्यांनी पास्टरांचा नंबर त्यांना दिला, संदीप पास्टरांचा, का तू जायच्या पहिली पास्टरांना फोन कर, रिपोर्ट सर्व नॉर्मल येतील. तर ते जायच्या पहिली त्यांनी पास्टरांना फोन केला आणि पास्टरांनी प्रेयर केली आणि ते एम आर आयमध्ये घेऊन गेले त्यांना टाटामध्ये मुंबईला. तर ते फर्स्ट टाईम झालं, ते म्हटले काहीच नाही. ते म्हटले असं कसं होऊ शकतं काहीच नाही. तर त्यांनी त्या म तुम्हाला खात्री नाही तर त्यांनी तीनदा त्या मशीनमध्ये त्यांना घालून काढलं, तरी देवप्पानी सर्व रिपोर्ट त्यांचे नील आणले, म्हणजे त्यांना काहीच हे झालं नाही.
Yes, hallelujah.
ते एकदम शॉक झाले का म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट म्हणजे गॅरंटीच होती, पण आपला देव एवढा महान आहे, तो म्हणजे अशक्यला शक्य करणारा देव आहे. तर प पास्टरांची प्रार्थना देव ऐकतोय, त्यांना अद्भुतरित्या वापरतोय, त्याबद्दल सर्व गौरव देवाला. Thank you.